राज्यात vidhansabha निवडणुकांचे निकाल महायुतीच्या बाजूला लागले तर Nana Patole निवडणूक आयोगाच्या महाराष्ट्राच्या व्यवस्थेवर संशय व्यक्त केलाय. मत चोरण्याचं काम आयोगाचं नाहीये, त्यांनी पारदर्शकता पाळली नाही असं Nana Patole म्हणाले. आम्हाला लोकशाही वाचवायची आहे, आमचा आक्षेप ईव्हीएमवर नाहीये. जर आम्ही जिंकलो असतो तरी असा प्रकार झाला असता तर आम्ही बोललो असतो. हे लोक राज्याच्या जनतेचा लिलाव करतायत अशी टीका Nana Patole केली.
महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही. मग आता हा जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला, जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे जवळपास शहात्तर लाख मताचं याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मग ही वाढ झाली कशी? ते आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान, एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी? आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे. हे हे तर गंभीर आहे. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.